ग्रामपंचायत तांबाटीच्या पाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांची कौतुकाची थाप. खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत तांबाटी यांच्या कार्याची माहिती घेऊन रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड यांनी विशेष कौतुक केले. आज त्यांनी ग्रुप ग्रामपंचायत तांबाटी यांच्या कामाची विशेष पाहणी केली. खालापूर तालुक्यातील कार्यक्षम व आर्थिक सक्षम असलेली तांबाटी ग्रामपंचायत ही विविध कामाच्या आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात संपूर्ण तालुक्यात अव्वल स्थानी आहे. नुकताच त्यांनी माझी वसुंधरा पाच अंतर्गत कोकण विभागात प्रथम क्रमांक पटकवलाय. माझी वसुंधरा अंतर्गत कामाची प्रत्यक्ष पाहणी करून ग्रामपंचायत करत असलेल्या विविध विकास कामांची देखील पाहणी केली. ग्रामपंचायत करत असलेल्या आपले सेवा केंद्र हे आदर्श आपले सरकार सेवा केंद्र विकसित करण्याबाबत योग्य मार्गदर्शन करून प्रधानमंत्री सोलर योजनेत जास्तीत जास्त योजना सोलर करण्याबाबत सूचित केले. यावेळी त्यांनी शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय, रोजगार केंद्र यांची पाहणी करून सर्वच सोलर करण्याबाबत मार्गदर्शन केले. महिला बचत गटानं हँडवॉश, साबण हे निमसत्व ब्रँड तयार केले. त्याची पाहणी करून हे उत्पादन कमीत कमी खर्चात करण्याची पद्धत तसेच मार्केटिंग करण्याबाबत बचत गटाला मार्गदर्शन केले आणि तेथील उत्पादने स्वखर्चानं विकत घेतली. सांडपाणी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, वृक्षारोपण, स्वच्छ पाणी, पाणी साठवण टाकी, गटारे, आरोग्याबाबतची माहिती याची पाहणी करत असताना ग्रामस्थ यांच्याबरोबर चर्चा करून ग्रामपंचायत विषयी वाटणारी माहिती घेतली. ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम, सरपंच अविनाश अमले, उपसरपंच नितीन कदम, ग्रामपंचायत कर्मचारी व सदस्य यांचे विशेष अभिनंदन केले. यावेळी ग्रामपंचायत यांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी संदीप कराड, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल यांचा सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी अर्जुन कदम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.